शशी उठण्याची तयारी झालेली आहे आणि अव्यांश, गुड मॉर्निंग.
लावायचे.
हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आहे नरकचतुर्दशी आणि नरक चतुर्दशीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता वाजले 6:15 आणि 6:15, 6:30 वाजत आलेले आहे. तर नरक चतुर्दशीची आंघोळ असते, अभंग स्नान, ते ऑलरेडी माझं झालेलं आहे. माझं ह्या वर्षी असं होतं की मी ते करेलच. आणि बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते, बऱ्यापैकी उजेड पडलेला आहे. हे बघा, ती फ्रेश वाटतंय. सकाळ सकाळचं असं वातावरण आहे. तर आता मेन म्हणजे मला रांगोळी आणि दिवे लावायचे आहेत. तर आधी तुळशीचा दिवा लावते आणि बाहेरची रांगोळी वगैरे काढून घेते, कारण आज नरकचतुर्दशी म्हटलं वेगळी रांगोळी काढावी जरा. तुमच्याशी मी ती शेअर करेलच. अव्यांश, वरुण आणि पप्पा अजून झोपलेले आहेत, तर ते उठतील थोड्या वेळाने, तोपर्यंत माझ्या काही गोष्टी होऊन जातील. तर चला, पटपट करून घेते आणि मग भेटतेच तुम्हाला की काय काय कसं कसं करते वगैरे. आणि पुढे बरंच छान छान असणार आहे. सच्चे हो.
उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
वगैरे जाऊन आली आत्ताच आणि वाजलेत 8, 8ला 5 कमी आहे. आणि आज सोमवारचं महादेवाच्या मंदिरात पण जाणार आहे, पण महादेवाच्या मंदिरात जायला वेळ आहे आणि अजून वरून अव्यांश का उठले नाही आहेत, पप्पा त्यांची आंघोळ करतात. तर मंदिरात जाऊन आले, मस्त वाटतं, एकदम फ्रेश वाटतं आहे. आणि सकाळी सकाळी असं उठायला पण एकदम मस्त वाटतं आहे. आणि बाय the way, जे नाश्त्याचं मी प्लॅन केलं होतं ते काय अजून गाड्याच लागलेल्या नव्हत्या आणि जिथं मला करायचं होतं ते पण बंद होतं. म्हटलं जाऊ दे, काही हरकत नाही आहे. तर चलो, हा ब्लॉग पुढे कंटिन्यू करते, काय काय होतं तुमच्याशी सगळ्या गोष्टी दिवसभरातल्या शेअर करते. शशी उठण्याची तयारी झालेली आहे आणि अव्यांश, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग आवो, गुड मॉर्निंग. लपला लपला आवू, गुड मॉर्निंग. अरे कुठे गेला रे अव्यांश? असं लपतोय बघा. असं मी हे इथंच करते कारण अव्यांशला तिथे बसायचं. गुड मॉर्निंग अव्यांश, आओ, हॅपी दिवाळी. कुठे लपला, कुठे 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 कुठे? कसं बघतोय बघा त्या कर्टन्स मधून. कुठे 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 कुठे? 1 2 3. आओ, हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. तर सकाळचे वाजले जवळ 9:15. या दोघांची वाट बघत बघत 9:15 वाजलेत. आता छानसं वरून पण आवरतेसे आवरलेलं आहे आणि चहा वगैरे झाला की छानपैकी त्यांचं पूजा करते. ये इकडे, चला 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 चला. अरे पकडा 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 पकडा. तर असं काहीसं तयारी झालेली आहे माझी. हा बरोबर.
आपटे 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 आपटे.
हो देते. आधी जय बाप्पा करू, आधी जय बाप्पा करू.
टोपी नाही का हो पप्पा याची वर वरूनला? जाऊ दे आता, चला.
कपाटामध्ये असेल ते घेऊन या.
जाऊ दे आता.
त्याला लावायचंय.
इकडे बघ.
अगदी थोडा दे. बरं.
हो हो, त्याने पण खाल्ला, थोडासाच खाल्ला, जास्त नाही खाल्ला, जास्त नसतं खायचं. चला आता आपल्याला हे लावायचंय उठणं, छान छान आंघोळ. ए मी गिझर नाही लावलं, थांब लावून येते. तिकडचं लावलंय का बघून येते. हा 2 मिनिटं बाळा. हा लावलेला आहे.
आपटे पटे आपटे आपटे.
किती छान, किती छान, किती छान, वा. पाय दे बेटा, पाय दे बेटा. किती छान.
त्याच्यामध्ये तेल नाही टाकलं का?
नाही, तेल म्हटलं निघतं की नाही पटकन. दूध, बेसन आणि उटणे. तेल पण टाकू का?
आता राहू दे.
हा, मुद्दाम याची स्किन अजून काळपट पडेल म्हणून. हा उठणं लावला तर डाडा लावते बघ. डाडा पाय दे तुझा, डाडा तुझा पाय दे.
<laughs> पाय देतो.
ते बघा ना, नाही नाही, तो पाय कसं वर घेते बघ. हे बघ डाडाच्या पायाला लावते मम्मा. हा आता डाडाच्या गालाला लावायचं का? तुझ्या पण गालाला लावलं ना मम्माने? फेस पॅक लावते प्रॉपर. हा मग छान छान आंघोळ करायची, छान छान आंघोळ करायची दोघांनी. तिकडं नको जाऊ, टाइम आहे. हे डाडाचं उद्या नाही बघ, डाडाच्या हातांना लावते बघ, हे बघ.
आपटे पटे आपटे. चल रे बाबा, बस तिकडे शांत.
त्याच्या छातीला पण लाव वरून अव्यांच्या.
हो लावते, लाव. हो.
वा, हा किती छान, किती छान.
त्याला गार लागत असेल ते.
झाला झाला. या हाताला डॅडाच्या हाताला लाव बरं तू. हा लाव डॅडाच्या हाताला. त्याला तसं ह्या असं हातानं लागलं की त्याला खूप हे होतं. हा
नको वाटतं त्याला ते.
त्याला नको वाटतं. पाठीला लावायचं, पाठीला बॅक साईडने. ते डायपर नको करू. वा किती छान आमचा आव्यान.
हॅलो आवलू
हे डॅडाने बघ कसं लावलंय डोक्याला. पप्पा हे गमतीच असतात का हो अशा नवीन काहीतरी.
आवलू ए आवलू, थंड असतं, चांगलं चांगलं सोटन.
थंड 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 थंड. हे बघ डॅडाच्या पायाला लावते. तुझ्या पायाला लावू आता, डॅडाच्या पायाला लावते. हे बघ, हे बघ.
आऊ मस्त वाटतं ना थंड थंड
वा, हे बघ डॅडाच्या पायाला लावते. तर कसं करताय, कसं आहे रे वा वरुण?
थंड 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 थंड, आ आ थंड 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 थंड.
तू टी शर्ट नको राहू दे, आता काढायला पाहिजे होतं पहिलं.
आता काय कशाच राहू दे, इतकं जिथे जमते तिथपर्यंत लाव.
हा दे.
इतकं तुझं राहिलं पण नाही येते.
हो आता ते तुझ्या दोघांच्या हिशोबानेच हे केलं होतं मी.
आवलू मम्मीचा ड्रेस नको खराब करू रे.
आता अजून करेन झाला का पप्पा? जे नाही म्हटलं तेच.
आवल्या
अरे थांब रे बाळा, कुठे चालला तू?
खेळायला बॉल बॉल हो लावायचं, पण तो लावून त्यांनी बॉल खेळायला केला तो.
या पाठीच्या या साईडला लाव.
तसंच खेळू द्या. आणि त्याचा फोटो काढायचा राहिला त्याच्यासोबत.
चला ये.
चला पप्पा, चल बेटा. छानपैकी उठणं बिटणं लावून झालेलं आहे. आता आव्यांशला मी आंघोळीला घेऊन जाते आणि त्याची आंघोळ वगैरे जेवण वगैरे तोपर्यंत राणी वगैरे येईलच. सो सगळं वेळेवर सगळ्या गोष्टी होतील.
हा हो हो देतो तुला थांब.
काय करायचं
आता थांब, अजून पाणी थोडंसं गरम आहे, गरम करावं लागेल. अगं नको ते अजून.
जाणार आहे? ट्रॅक्टर. काय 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 ट्रॅक्टर. आणि अजून अजून काय बघणार आहे? ट्रॅक्टर आणि बस बस. अजून काय? सिग्नल. हा हा. 10:45. मला इतकी झोप येते माझ्या डोळ्यावरती अशी का खूप थकल्यासारखं झालं आहे आज. दिवसभरामध्ये बरंच काय काय झालं, पण काही गोष्टी तुमच्याशी नक्की शेअर केलेल्या आहेत. तर आज अभ्यंग स्नान आणि कालिदास पूजा अशी असते, पण अभ्यंग स्नानचं तुमच्याशी प्रॉपर शेअर केलेलं आहे मी. आणि अव्यांचं कसं की आज पहिली अभ्यंग स्नान होतं, म्हणजे पहिलं उठणं बिटणंच त्याला सगळ्या गोष्टी समजतात, म्हणून मग ह्यावेळेस छान सगळ्या गोष्टी केल्या. आता इथून पुढचा जो व्लॉग आहे म्हणजे काली पूजा वगैरे कशी केली, काय कुठे मंदिरात गेलो आणि काय ते सगळं मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये सांगते, त्याचं इम्पॉर्टन्स काय, कारण हा व्लॉग खूपच मोठा होऊन जाईल. तर आत्तासाठी एवढंच. तर सकाळी सकाळी जेव्हा मी नरक चतुर्दशीचा कसा मुहूर्त होता 6:30पर्यंत आंघोळ वगैरे करायची, ती तर माझी झालेली होती ऑलरेडी, पण वरून यांनी मग नंतर केलं सगळ्यांनी, कारण अव्यांश सकाळी माझ्या तर 8:30च्या आसपास उठला होता, 8:30 8:45ला. त्याच्यानंतर मग मी अभंगस्नान वगैरे त्यांचं केलं, म्हणजे उठणं वगैरे लावलं. तर तोपर्यंत मी रांगोळी, बाहेरची लायटिंग, सगळे बाहेरचे दिवे वगैरे, तुळशीचा दिवा वगैरे सगळं लावून घेतलं होतं ऑलरेडी. त्याच्यामुळं झालं सगळं. आणि लगेच आवेश ते झोपले तेव्हाच मी मंदिरात वगैरे जाऊन आले, जेणेकरून मी म्हटलं की ते झोपले तोपर्यंत माझं महादेवाचं तर नंतर गेले होते, ते तुम्हाला दाखवतेच पुढे. पण देवीच्या मंदिरात गेले, पण ते नेमकं ते देवीची आंघोळ चालू होती. तर मग आता त्याला बराच वेळ होता, म्हणून मग म्हटलं तोपर्यंत अवेशन ते होते, मग मी घरी आले. तर म्हटलं नाश्ता वगैरे करावं कुठेतरी. मला ना असं खूप असे दिवस होते की मी असं बाहेर छान नाश्ता करावं, ते गार्डनवरती असं तसं, जे की मी कॉलेज लाईफमध्ये करायची, पण सगळे बंद होते. ठीक आहे, जाऊ दे, काही हरकत नाही. तर चला, असं काहीसं आज अभंग स्नान या सगळ्या गोष्टी झाल्यात. ब्लॉग इथे एंड करते. भेटू एका छानशा पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.